नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एक छोटीशी ट्रिक पाहणार आहोत. एखाद्या फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम गुगलवर जायचं आहे. गुगलवर इथे गेल्यानंतर BG असं टाईप करायचं आहे, BG remover. बघा, इथे टाईप केल्यानंतर आपल्याला रिमूव्ह बॅकग्राऊंड ही पहिली वेबसाईट येईल. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर येईल, बॅकग्राऊंड रिमूव्ह. त्यानंतर अपलोड इमेज इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची एक इमेज घ्यायची. मी या ठिकाणी एक फोटो घेतो, इमेज घेतो. या ठिकाणी मी फोटो अपलोड केलेला आहे. बघा, आता आपल्या फोटोवर बॅकग्राऊंड रिमूव्हचं काम चालू आहे. अगदी काही सेकंदामध्ये हे बॅकग्राऊंड आपल्याला रिमूव्ह झालेलं दिसतंय. बघा, या ठिकाणी फक्त काही सेकंद लागलेत आणि बॅकग्राऊंड अशा प्रकारे रिमूव्ह झालंय. तर बघा, एखाद्या फोटोचं आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं हे अतिशय सोपी ट्रिक आहे. फक्त आपल्याला ही वेबसाईट लक्षात ठेवायची आहे. अगदी सोपं आहे. आणि हा झालेला फोटो आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे <coughs> आपल्याला या फोटोचं बॅकग्राऊंड अतिशय क्लिअर रिमूव्ह झालेलं दिसत आहे. या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.